Dombivli मध्ये एका सात वर्षाच्या मुलाचं शाळेत जात असताना अपहरण झालं. त्यानंतर अनेक नाट्यमय घडामोडी घडल्या. मात्र या अपहरणाचा पर्दाफाश आणि आरोपींना समोर आणण्यात पोलिसांना अवघ्या अडीच तासामध्ये यश आलं. नेमकं या अडीच तासामध्ये काय घडलं आणि या सात वर्षाच्या मुलाचं अपहरण नेमकं कोणी केलं, कोण आहे आरोपी आणि या वडील या मुलाच्या वडिलांचं नेमकं काय म्हणणं आहे, पाहुयात लोकमतचा हा स्पेशल रिपोर्ट.
Dombivli पूर्वेकडील रिजन्सी अनंतम गृहसंकुलात राहणारे बांधकाम व्यावसायिक महेश भोईर यांचा सात वर्षांचा मुलगा कैवल्य हा नेहमीप्रमाणे खासगी शाळेत निघाला. सकाळी साडेसात वाजताची वेळ होती. नेहमीच्या रिक्षातून कैवल्य हा शाळेसाठी निघाला होता. मात्र सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास महेश यांना वीरेन पाटील या रिक्षा चालकाच्या मोबाईलवरून एक व्हॉट्सअप कॉल आला. यावेळी एक अनोळखी व्यक्ती संवाद साधत म्हणाली की, तुमच्या मुलाचं रिक्षा चालकासह अपहरण केलं आहे, दोन कोटी रुपये द्या. याची माहिती पोलिसांना दिली तर दोघांनाही ठार मारू. त्यानंतर महेश यांच्या पत्नी कोमल यांनी मानपाडा पोलीस स्टेशन गाठलं, तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. महत्त्वाचं म्हणजे मुलाला शाळेत ने आण करण्यासाठी वीरेन आणि वीरेनचा भाऊ नेहमीच यायचा. शाळेत सलग सोडायला येणारा वीरेनचा भाऊ शुक्रवारी आला नाही आणि वीरेनच्याच मोबाईलवरून खंडणीसाठी फोन आल्यानंतर पोलिसांचा संशय बळावला. त्यानंतर वीरेनच्या भावाला देखील चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलं होतं. पोलिसांनी मोबाईल ट्रेस केला आणि पोलीस शहापूरपर्यंत जाऊन पोहोचले. रिक्षाच्या नंबरवरून शोध घेत सुमारे तीन तासातच कैवल्यची सुखरूप सुटका पोलिसांनी केली. दरम्यान रिक्षा चालक वीरेनच या अपहरणाचा कट रचल्याचं समोर आलं. खरं तर मुलांना शाळेत ने आण करण्यासाठी पालक मोठ्या विश्वासानं रिक्षाचालक असो किंवा इतर वाहन चालक असो त्यांच्यावर विश्वास ठेवत असतात. मात्र आता नेहमीच शाळेत सोडवायला जाणाऱ्या रिक्षा चालकाकडूनच पैशांसाठी या मुलाचं अपहरण करण्यात आल्यानं पुन्हा एकदा विश्वास ठेवायचा तरी कुणावर असा प्रश्न उपस्थित झालाय.
मी सर्वप्रथम पोलीस प्रशासनाचा धन्यवाद करतो. मी आज त्या साहेबांना फोन केला. साहेबांनी एक एफ आय आर किंवा जे कंप्लेंटसुद्धा न नोंदवता त्यांनी त्यांच्या पद्धतीने कामाला सुरुवात केली होती आणि त्यांनी तीन तासाच्या आतमध्ये माझ्या मुलाला सुखरूप परत आणलं. हे अजूनसुद्धा मला काही माहिती नाही. पोलीस प्रशासन त्यांचे काम करत आहेत.
आज सकाळची घटना आहे. रिजन्सी अनंतम या ठिकाणी श्री महेश भोईर यांच्या सात वर्षीय मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी सव्वा नऊ साडे नऊच्या दरम्यान मिळाली पोलीस स्टेशनला. सदरची घटना माहिती मिळाल्यानंतर आमच्या police station senior P I P I Kadbane आणि सर्व टीम्स या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. इतरही पोलीस स्टेशनचे आम्ही डी बी पथकं त्या ठिकाणी बोलवली. जवळजवळ आमच्या सात ते आठ टीम ह्या सर्व याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते. त्या तपासामध्ये ज्या रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता साडेसात वाजता त्याला घेऊन गेले होते, त्याच रिक्षा चालकावरती आमचा डाऊट होता. नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल अनालिसिसमधून आम्हाला सदरच्या रिक्षा चालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीलायक माहिती समजली आणि घटना साडेनऊ वाजता घडली आणि बारा वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि साडेतीन तासामध्ये अपहरण केलेल्या सात वर्षाचे मुलगा आणि त्या त्याबरोबर असणारे आरोपी यांना बा बारा वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आतापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजूनही दोन अल्पवयीन मुलांना आमच्या टीमने ताब्यात घेतले आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे आणि ही पूर्ण कामगिरी जी आहे आमच्या सिनियर पी I Kadbane त्यांच्याबरोबर A P I Patil, P I Gund, P I Chopde, A P I Ralebhat, आमचे A P I Phadol, A P I Savati Jagtap आणि आमच्या सर्व डिटेक्शन स्टाफ यांनी ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी केलेली आहे आणि साडेतीन तासामध्येच या चिमुकल्याला याच्यामधून आणि आरोपींना यामध्ये अटक केलेला आहे.
तर किती लाखाची अ, खंडणी त्या मागितली त्या अपहरणकर्त्यांनी?
अपहरणकर्त्यांनी त्यांच्याकडे दोन कोटी रुपयाची खंडणी प्राथमिक दोन कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि दोन कोटी रुपये द्या आणि आमच्या तुमच्या मुलाला घेऊन जा अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे. जो रिक्षावाल्याला अटक केलेली आहे त्याचा भाऊ हा रोज सदर मुलाला शाळेमध्ये स्कूलला सोडवण्याकरता घेऊन जात असे आणि आज त्याचा भाऊ न येता त्याच्या भावाला त्यांनी ह्या मुलाला सोडण्याकरता पाठवलं होतं. त्याच्या वेळेमध्ये त्यांनी परत यायला पाहिजे, ते वेळेमध्ये परत न आल्यानंतर त्याला फोन झाल्यानंतर त्यांनी सांगितलं गेलं की हा सदरचा प्रकाराबाबत माहिती मिळाली आणि त्यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला संपर्क केला असता आमच्या टीमने तात्काळ त्याची दखल घेऊन त्या ठिकाणी ह्या टीम स्थापन करून तपास केलेला आहे. पैशाकरता दोन कोटी रुपयाच्या करता केल्याबाबतचा आमचा हा प्राथमिक तपासामध्ये आतापर्यंत निष्पन्न झालेला आहे. तरी सुद्धा याच्यामध्ये तपास सुरू आहे. इतरही बाबीमध्ये इतरही आरोपी आणि इतर कोणते कारण आहेत का याबाबतचा पोलीस तपास करत आहेत. आरोपी त्याच्यामधले दोन जे आहेत ते ओळखीचे आहेत आणि इतरही त्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे, ते याच परिसरातील मानपाडा हद्दीमधीलच इतर गाव गावामधील असल्याबाबतची माहिती आहे. त्याबद्दलची आमच्या टीम्स त्यांच्या पाठीमागं आहेत आणि आतापर्यंत दोन मेजर आणि दोन अल्पवयीन मुलांना त्यामध्ये ताब्यात देण्यात आले. त्याबाबतची आमची तपास सुरू आहे. सदरचे सगळ्या आरोपींनी कट कोणत्या ठिकाणी केला होता आणि त्या करण्याकरता इतर कोणकोणते लोक त्या सहभागी आहेत. प्रायमरी त्या संदर्भाने आपण चार लोकांनी ताब्यात घेतला तर इतर लोकांचा सहभाग असण्याची शक्यता आहे आणि याबद्दलचा कोणत्या ठिकाणी कट केला याबाबतचा आमचा पोलीस तपास सुरू आहे. नाही, तो आता चांगला आहे. तो सगळा घटनाक्रम सुद्धा सांगत आहे. अजूनही तो त्यांच्या पालकांच्या बरोबर आहे. त्यांच्या त्याच्याकडे पण आमची टीम त्यांच्याकडे पण विचारपूस करत आहे आणि त्याच्याकडून सुद्धा माहिती मिळून त्यानंतरही सुद्धा आम्ही त्यामध्ये अजून तपास करत आहोत.
आरोपींवर असे काही या प्रकारचे गुन्हे आहेत?
आतापर्यंतच्या याच्यानुसार तर त्यांच्यावरती कोणते गुन्हे नाहीत, अ, पण सदरचा प्रकार हा पैशाकरता त्यांनी केल्याबाबतचं आतापर्यंत प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे.
अगदी सिनेमामध्ये शोभावा असा हा सीन होता. मात्र ही जी घटना आहे ती खरीखुरी dombivliमध्ये घडली आहे आणि महत्वाची बाब म्हणजे या मुलाची सुखरूप सुटका झाली आणि त्यामुळे पोलिसांचं सुद्धा सगळीकडून कौतुक होताना दिसतंय. आणि हा मुलगा आता सध्या आपल्या आई वडिलांसोबत त्याच्या घरी गेलेला आहे. या मुलाने सुद्धा आपल्यासोबत नेमकं काय घडलं, काय संवाद झाला याची सुद्धा चांगल्या प्रकारे जी माहिती आहे ती पोलिसांना दिलेली आहे. या व्हिडिओ बद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कल्याण dombivliहून मयुरी चव्हाण, Lokmat.